ये सिर्फ नाम नहीं, ब्रांड है, ब्रांड।
इंदापूर तालुक्यातील हिंगणगाव ते महादेवनगर वरून कांदलगाव या ठिकाणी जाण्या येण्यासाठी महादेवनगर ते कांदलगाव हा रस्ता जलमय व चिखलमय झाला असून रस्त्यावर गुडघे इतके खड्डे पडले आहेत. डांबर नावालाही शिल्लक राहिले नाही. त्या रस्त्यावरून जाता येताना दुचाकी चारचाकी वाहन घसरून पडले आहेत. शाळकरी मुलं याच रस्त्यावरून जातात येतात, अंगावर पाणी चिखल उडतोय, रस्त्यावरून नीट चालता पण येत नाही. अनेक वाहनचालकांचे अपघात पण झाले आहेत. तरी हा रस्ता शासनाने त्वरित मंजूर करावा. या रस्त्यावर उन्हाळा पावसाळा हिवाळ्यातील मध्ये पाणी साचलेले असते. जोरदार खड्डे पडलेले आहेत. खडी अस्ताव्यस्त विसरलेली आहे. त्यामुळे नागरिकांचे जनजीवन विस्कळीत झाले आहे. कांदलगाव येथील नागरिकांना वळसा घालून तरडगाव मार्गे हिंगणगाव हायवेला येऊन इंदापूरला जावे यावे लागत आहे. त्यामुळे नाहक डिझेल पेट्रोलचा खर्च वाढला असून महादेवनगर कांदलगाव असा रस्ता शासनाने त्वरित मंजूर करावा अशी जनतेत मागणी आहे. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक तोंडावर येऊन ठेपला आहे. विकासाच्या मुद्द्यावर बदलायला आयते कोलीत सापडेल. याच रस्त्यावरून हजारो टनापर्यंत ऊस अनेक कारखान्यास जात आहे. ऊस उत्पादक नेहमीच नेत्याला बोलतात पण कानाडोळा का केला जातोय हे अद्यापपर्यंत गुलदस्त्यातच आहे. आमदार दत्तात्रय भरणे किंवा खासदार सुप्रियाताई सुळे यांनी या रस्त्यावरून एकदा तरी प्रवास करावा म्हणजे समजेल जनतेची व्यथा.